नमस्कार. स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. आयुर्वेदाचा जो मुख्य हेतू आहे हा स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम, म्हणजे स्वस्थ माणसाचं स्वास्थ्य टिकून राहावं आणि त्यांनी अशा पद्धतीने दिनचर्या, Ritucharya, आहार विहार सांभाळावे की ज्यामुळे त्याला औषधं घेण्याची किंवा आजारी पडायचीच मुळी गरज भासू नये, या पद्धतीने आयुर्वेदाची निर्मिती झालेली आहे. तर त्याच्याच अंतर्गत Ritucharya हा एक अतिशय महत्त्वाचा विषय येतो आणि सध्या चालू असलेला ऋतू म्हणजे Sharad Ritu. आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतीय परंपरेनुसार आपण सहा ऋतू, मुख्यतः उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा जरी असले तरी प्रत्येकाचे पुन्हा उपप्रकार होऊन एकूण सहा ऋतू होतात. तर हा जो Sharad Ritu असतो हा सांध्यावरचा एक प्रकारचा ऋतू आहे. म्हणजे एका बाजूला वर्षा ऋतू संपती आलेला असतो, संपतो आणि शरदानंतर सुरू होते तो हेल्दी सीझन म्हणजे तो हेमंत ऋतू. तर यामध्ये सापडलेला हा ऋतू म्हणजे Sharad Ritu. तर या ऋतूला <clears throat> रोगांची माता म्हणजे जननी म्हटलं जातं. इतक्या मोठ्या प्रमाणावरती रोगांची निर्मिती या ऋतूमध्ये होत असते, त्यामुळं याच्याविषयी माहिती करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तर या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की पाऊस संपत आलेला असतो, आकाश निरभ्र झालेलं असतं, तीव्र स्वरूपाचा सूर्यप्रकाश सुरू होतो, तरीही संध्याकाळी सुखद थोडासा गारवा असतो. म्हणजे दिवसा सूर्याचं प्राबल्य, रात्री चंद्राचं प्राबल्य, असे दोन्ही पद्धतीचे शक्ती या ऋतूमध्ये कार्यान्वित होत असतात. त्यामुळेच कोजागिरीसारखे ऋतू जे असतात त्याचा पण आपण आस्वाद या ऋतूमध्ये घेत असतो. तर वाढलेलं जे तेज महाभूत आहे त्याचा परिणाम आपल्या शरीरातल्या तेज महाभूतावर, पित्तदोषावर होतो आणि त्यामुळं रक्तसुद्धा बिघडतं, रक्तामध्ये उष्णता वाढते. त्यामुळे एक मोठी यादीच जणू आजार आजारांची मी आपणासमोर ठेवणार आहे. म्हणजे अगदी तोंड येण्यापासून पित्त वाढणे, छातीत जळजळ होणे, अपचन, बद्धकोष्ठता, मूळव्याध, फिशर यासारखे आजार, लघवीला चरचर होणे, मुतखड्याचं वाढलेलं प्रमाण असणे, त्वचा त्वचेवर सुद्धा परिणाम होतो कारण रक्तधातूपासूनच त्वचेची निर्मिती होते. त्यामुळे अनेक प्रकारचे त्वचाविकार जे अदरवाईज व्यवस्थित असतात त्यांनी उचल खाल्लेली या आजारामध्ये दिसते. त्यामुळे अंगावरती रॅश येणे, आर्टिकॅरियासारखे आजार हे वाढायला लागतात. पित्त जे आहे त्याचा परिणाम वाढलेल्या पित्ताचा मेंदूवर सुद्धा होतो. त्यामुळे चक्कर येणे, भोवळ येणे, डोळ्यावरती परिणाम होणे, कारण नेत्र हे तेजोमय तेजोमय अवयव आहे, त्यामुळे नेत्रावरती परिणाम होणे, वाढलेल्या उष्णतेमुळे खालित्य पालित्य म्हणजे केसांचं सुद्धा आरोग्य बिघडणे, इतकंच काय तर रक्तस्रावाची तीव्रता किंवा प्रवृत्ती वाढणे, त्याच्यामुळे हृदयविकाराचा धोका, पॅरालिसिस, रक्तस्राव यासारखे गंभीर विकारसारखं सुद्धा होतात आणि मृत्यूचं प्रमाणसुद्धा या ऋतूमध्ये जास्त असतं, हे आपण अनुभवलेलं असेल. तर पुढच्या भागामध्ये आपण या शरद ऋतूची चर्या पाहणार आहोत की आपला आहार विहार कसा असावा की ज्यामुळे आपण ह्या ऋतूमध्ये निरोगी राहू शकू. धन्यवाद.